ही रेडी टू वेअर सहावारी साडी असते आणि खूप आणि जमल्या पाहिजे. आता रेडी टू वेअर ह्याच्यावरची साडी दाखवते.
सहावारीची आहे, रेडी टू वेअर ती शिवले, त्याच्यासारखंच ही पण सेम शिवायचं.
रेडी टू वेअर ही पण शिवलेलीच आहे, हे आधी दाखवते. पदर हा असा घ्यायचा आणि हा इथून क्या बसतात निराला, काहीही काही अडचण येत नाही.
व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. घटस्थापना झाली आहे, नवरात्री चालू आहे आणि माझं काम चालू आहे. हे मला दसऱ्याच्या आधी द्यायचं आहे. ही साडी आहे, ही दुसरी जी साडी आहे सहावारीची आहे, रेडी टू वेअर ती शिवले, त्याच्यासारखंच ही पण सेम शिवायचं. पण ह्याचा प्रॉब्लेम असा झाला आहे की हात खूप छोटे आहेत ह्याचे, जेव्हा शिवले तेव्हा, आणि आता त्यांना हात लाँग करून पाहिजे. तर ह्याच्यातला जो काही कपडा आहे थोडासा काढायला सांगितला आहे आणि त्याचे हात लाँग करायचे आहेत. आणि इथं मेन प्रॉब्लेम म्हणजे हा जो आहे हाही त्यांना खूप फिट्ट होतो आहे, तर तेही लूज करायचं. तर ह्याचं काय चाललं आहे मी तुम्हाला दाखवते कसं मी करते, काय डोकं लावलं आहे. स्लीव तर कट करून घेतले, स्लीवचे <clears throat> ही बाजू खालची आहे म्हणजे बॉर्डर आहे त्याची. त्यानंतर समजा तुमचा ब्लाऊज आता ह्याला कसं वर्क आहे मागे, हे पूर्ण परत हाताला आहे, तर असा सेम पीस मिळणं तर कठीण आहे. त्यामुळं जो काही कपडा निघतो तो असा अस्तर आणि हे जॉईंट करून, हे असं जॉईंट करून घेतलं आहे आणि त्याला शिलाई करते. इकडं पॅच येईल, इकडं हे जोडेल आणि इथंही जोडेल. ॲक्च्युली हे खूप काय बोलतात लेंदी काम आहे आणि पैसे इतके जास्त भेटत नाहीत, पण त्या जेवढे मी सांगेल तेवढे देतात, त्यामुळे मी हे काम करते. कारण हा पूर्ण ब्लाऊज शिवणं बरं पडतं, पण रिपेअरिंग करणं खूप कठीण जातं. तर आत्ता हे काम करून घेते मी.
आता हा जो मी शिवतानाचा दाखवला होता तो ब्लाऊज कसा शिवला मी दाखवते तुम्हाला. तुम्ही पाहू शकता ह्याला हे जे हा जो आहे ना हा भाग इथे इतका जोड दिलेला आहे, ते जे ह्याच्या दाखवलं दोन्ही बाजूंना, इकडंही इथून म्हणजे हे इतकं कमीत कमी 1.5 इंच ह्याही बाजूने आणि इकडेही, आणि हे स्लीवला असं जॉईंट करून हे पूर्ण स्लीव बसवलेत. तर हा एकदम व्यवस्थित ब्लाऊज केला. शोल्डर उतरत होता त्यांचा, इथूनसुद्धा सगळं शिलाई करून कट करून व्यवस्थित केला आहे. आता त्यांना ते बसायला पाहिजे फिटिंगला एकदम व्यवस्थित. तर हा ह्याचं कसं असतं, साडीतल्या ज्या महागातल्या साड्या असतात त्याचे जे ब्लाऊज असतात परत आपण घ्यायला गेल्यावर परफेक्ट मॅचिंग मिळत नाहीत किंवा तो असं हे होत नाही. आता ह्याला इतकी एम्ब्रॉयडरी, हे बॅकला पूर्ण भरलेली एम्ब्रॉयडरी. अगर आपण असा ब्लाऊज रेडी करून घ्यायला गेलो तर कमीत कमी ह्याला 1000-1500 रुपये खर्च येते, जी साडीची किंमत मोजावी लागते. असं हे वर्क करून घ्यायला, असं वर्क करून घ्यायला, त्यापेक्षा मग ही आयडिया बेटर आहे. पण तो त्याच्यातला कपडा निघाला. हे सगळेच जण करत नाही तेही सांगते, कारण व्यवस्थित जमलं पाहिजे. जेवढी मेहनत करतो तेवढा पैसा ह्याच्यात भेटत नाही. पण हे ज्यांचं आहे ते मला व्यवस्थित देतात, त्या स्वतःही शिलाईचं थोडंफार करतात, त्यामुळे त्यांना माहिती आहे. मग मी करते, मी आधीच सांगते की ह्याचे पैसे इतके होणार. ह्यांना तर सांगण्याचा प्रश्नच येत नाही वहिनींना, कारण वहिनी स्वतःहून त्या तेवढ्या देतातच. पण मी ज्यांचे नवीन असेल, कोणी हे असेल, हे रिपेअर तर करायचं, असं करायचं आहे, तर मी त्यांना सांगते, कारण तुमचा जो ब्लाऊज वाया गेलेला असतो त्याला व्यवस्थित रिपेअरी करून आम्ही करून देतो, तर त्याची मेहनत जी आहे तेवढी द्यायलाच पाहिजे. आता हे सांगते तुम्हाला, इथपर्यंत असेल, हे लग्नाच्या वेळेस शिवलेले आहेत. नंतर वर्ष 2 वर्षानंतर थोडीफार तब्येत वाढते, माया खूप कमी होत असेल मध्ये, तर हे असं होतं. तर हा मी शिवलेला नाही आहे, दुसऱ्याने शिवलेला आहे, पण गळा पण खूप असा समोरचा इतका, हा 1 इंच मी गळा कमी केला, इतका डीप होता की फिटिंगच बरोबर बसत नव्हते, त्यामुळं ही साडी वापरण्यात येत नव्हते. काही करून करून द्या म्हणल्यानंतर जमलं मला. आणि हे ह्या गोष्टी आपणाला द्या पाहिजे. आता रेडी टू वेअर ह्याच्यावरची साडी दाखवते. असंच मी ब्लाऊज अडकवते, मी तुम्हाला लक्षात येईल ह्यावरून, कारण मला रेडी टू वेअर तुम्हाला साडी दाखवायची ह्याची, त्याला अजून हे लावायचे, हुकं लावायचे आहेत, दसऱ्याला द्यायचं आहे. तर ह्याच्यावरूनच असंच दाखवते, मला लूजच होणार आहे. फक्त तुम्हाला ते ब्लाऊज ह्याच्यामध्ये मला वाटतं मी नाडी घातली की नाही माझ्या हे लक्षात नाही आहे. तर त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल की हा गळा बरोबर वर गेला, हा फिटिंग व्यवस्थित बसला आहे. इकडचं कट, मागचं कट, काय झालं, हां मी उलटं करून घातला, फोल्ड झालं आहे तिथं, थांबा. आणि ह्याच्यामध्ये नाडी मी शिवले, पण नाडी, हां नाडी नाही टाकले, नाडी शिवली मी, नाडी टाकते त्या ब्लाऊजमध्ये. तुमच्याशी बोलत बोलतच हे उलटं घातलं आहे मी, हे असं करून, हां पण हे मला दाखवणं गरजेचं आहे. रेडी टू वेअर आहे म्हणून दाखवायला लागले, डमीला तर प्रयत्न करेन मी, पण असं दाखवणं खूप बरं पडतं, म्हणजे तुम्हाला ते लक्षात येईल की रेडी टू वेअर कसं असतं. मी आता सगळे हुकं नाही लावणार, आता ह्या साडीला नाडीचं हे करते, पण हा व्यवस्थित हा गळावरती गेला, म्हणजे मला लूज होते ते तुम्ही पकडू नका. आता पिन आणते आणि ह्याला हे घालून घेते. आम्ही कॅमेरा चालू ठेवूनच गेलेले. रेडी टू वेअर ही पण शिवलेलीच आहे, हे आधी दाखवते मला. तर हे अशा ह्याला मिऱ्या रेडी केलेल्या असतात आणि इथं हे असतं हे, आणि इथं तुम्ही ह्याला दोन ठिकाणी ॲडजस्ट करून हे बसवू शकता. आणि ही नाडी आहे, दोन्हीही जमतं. तर आता ही साडी मी बाजूला काढून ठेवते आणि खूप छान बसते, पटकन बसून जाते, इतकी व्यवस्थित दिसते. आता ह्या साडीला नाडी घालून मी तुम्हाला दाखवते रेडी टू वेअरचा काय फायदा आहे. 2 सेकंदामध्ये साडी तुमची असं व्यवस्थित हे होत, म्हणजे नेसल्यासारखीच वाटते तसंच शिवते. आणि मेन म्हणजे जे जॉबला जातात मुली, ज्यांना वेळच जमत नाही साडी हे करायला, मग साड्या राहून जातात, तर हे आयडिया चांगले. ह्याच्यामध्ये परकरसोबत पण येतं, विदाऊट परकर पण येतं. तर तुम्हाला अगर परकर हे नसेल तर तुमच्याकडे असतील मॅचिंग थोडेफार, तर तुम्ही ते वेअर करू शकता. परकरची गरज नाही पडणार ह्याच्यामध्ये. परकर घालायचा आणि त्याच्यावरून ही नाडी बांधायची आणि हुक लावायचे, तर एकदम पटकन होणारी ही गोष्ट आहे. आणि मिऱ्या पण इतक्या व्यवस्थित बसतात की त्याच्यात जो वेळ होतो, वेळ जातो तर जातो, परत त्याला खूप अशी हे काय बोलतात म्हणजे व्यवस्थित बसत नाही, मिऱ्या बसत नाहीत, हे होत नाहीत, असं सगळं अडचणी असतात. मी बिना हुकाचं कसं दिसायला लागलं आणि तुम्हाला वॉशिंग मशीनचं हे येत असेल, आवाज येत असेल. मी खाली करते कॅमेरा जरा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कशी आहे ही साडी. हे बघा, ही अशी. आता ह्याला हे नाही आहे, काय बोलतात, हुक नाही आहे अजून, म्हणून ही अशी पूर्ण ही अशी आत जाते आणि हे हुक येते आणि ही नाडी आपण मागून जाऊन तुम्ही बांधू शकता. नाडीची ॲक्च्युली गरजच राहत नाही, पण एक सेफ बाजू म्हणून मी नाडी घालून ठेवते. हे आपला नेसपदर हा असा घ्यायचा आणि हा इथून इथे ह्याला टच बटन, हे बटन जे असतात, हुक लूप असतात, ते अडकायचं. मी आता सध्या पिन लावते हां. आणि त्याच्यानंतर तुम्हाला हे बघा, मिऱ्या बघा ह्याच्या किती, 1 2 3 4 5 6 7. हा आपण एकदम व्यवस्थित बसतो आणि हे तुम्ही वन साईड करू शकता. आता मी तुम्हाला हे, तर हे इथे जसं आपण नेसताना साडीला करतो तशा प्रकारे हे इथं असं ॲडजस्ट करायचं आणि ही तुमची साडी रेडी. मी स्टूलवर उभी राहते आता सध्या तुम्हाला दाखवायला, हे तुमच्या लक्षात येईल की हे बघा, 1 2 3 4 5 6 7 मिऱ्या एक सारख्या बसतात, मिऱ्यांना काहीही काही अडचण येत नाही आणि साडी एकदम चोपून चापून अशी व्यवस्थित बसते, कुठंही शिवलेलं हे लक्षात येत नाही. हे मागून ते सगळं पाहिलं तर ही अशी गोष्ट आहे की तुम्हाला अगर जमत नसेल <coughs> मुलींना, मी आधी मेडिकल पेशंट जे असायचे ज्यांना ही साडी असं नेसता येत नाही, मी त्यांच्यासाठी तशी करून द्यायची, <coughs> म्हणजे शिवून द्यायची. आत्ता जसं नऊवारी आपण हे करतो तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघा वावरताना काहीच वाटत नाही, फक्त आत आपल्याला परकर हे करायचं आहे. अशा पद्धतीने रेडी टू वेअर सहावारी साडी असते आणि खूप सिंपल पद्धतीने हे करू शकतो आपण आणि हे इथे काही दिसत नाही असं व्यवस्थित. आणि इथे अगर काठ असेल तर ते काठ आपण व्यवस्थित काढू शकतो, पण आता ह्याला काठ दिसत नाही कारण काठ इथूनच आहे, वर्कवाल्याला माहिती आहे. ज्याला काठ असेल तो इथे व्यवस्थित बसतो. आता ते काठवाल्याचं मी तुम्हाला दाखवते, त्याला हे पण आहे, हो हुकन हे पण आहे, म्हणजे तुमच्या लक्षात आहे.
ही साडी मला इस्त्रीला द्यावं लागेल आता. ही काढून ठेवते. बापरे, मशीनचा आवाज खूप येतो की काय माहिती नाही. आता ही पहा, ही अशी आहे. इथे तुम्हाला ह्याचं अडकायचं हे दिसत असेल, खूप पॅन्टीला जो असतो ना ते वाला हुक. आणि इथे नाडी आहे, पण नाडीची काही आवश्यकता नाही पडत. आता इथे आहे, हे मला खूप लूज होत आहे, तर इथे जे आहे हे एकदम मला व्यवस्थित बसतं. तर ह्या ज्या मिऱ्या आहेत, हे मिऱ्या तुम्ही पाहू शकता, हे एकदम व्यवस्थित ह्या मिऱ्या आहेत. आणि हे जे काठ आहे ते इथून असं दिसतं. तर तुम्ही असं केलं तर हे काठ पण दिसतं व्यवस्थित. ही पण साडी रेडी झाली, ही पण मी शिवलेली आहे. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी दोन्ही साड्यांचं दाखवलं कशा पद्धतीने तुम्ही करू शकता. ब्लाऊजचं जे रिपेअर आहे, जुनं ब्लाऊज म्हणजे जे न येणारं, जुनं नाही, एक दोनदाच वापरलं होतं तिने, पण फिटिंग तब्येत झाल्यानंतर जो येत नाही त्याला जॉईंट मारून कसं करायचं ते व्यवस्थितशीर दाखवलं. आणि ही साडी तर तुम्हाला ह्याच्यापासून आयडिया मिळाली असेल, मी व्यवस्थित कसं काय नेसूनसुद्धा दाखवलेलं आहे. तर आता ह्याची आणि त्याची उंची मी चेक करणार आहे, कारण <coughs> एकाच मापाचं शिवलेलं आहे. कधी कधी कपडा कमी जास्त असला तर उंचीमध्ये परफेक्ट नसेल तर हाईटला कमी पडेल ती साडी, कारण माप घेऊनच कट केलेलं असतं, तर हाईटला कमी पडण्याचा प्रश्नच येत नाही. व्यवस्थितशीर आले, कारण कधी कधी मिऱ्या कमी जास्त, हे कमी जास्त, तर काहीच फरक नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये दोन्हीही दाखवलेत. माझा चेहरा दिसत नाही आहे कारण मी हे करताना हे करत होते, स्टँडवर घेते एक मिनिट. माझा चेहरा दिसत नव्हता म्हणून मी हे वरती घेतलं. आता ह्याची घडी करते आणि ठेवून देते. अशा पद्धतीने तुम्ही रेडी टू सहावारी साड्या करू शकता. आणि ह्याच्या घड्या, हे जे मिऱ्या आहेत हे बघा, हे असं करून तुम्ही ह्याची घडी घालून ठेवू शकता. ह्याच्यामध्ये काहीही अडचण नाही आणि पटकन होऊन जाते. एक काय बोलतात की ती एका मिनिटात सगळं काम आपलं तमाम होतं. तर चालेल, चला आजचा व्हिडिओ इथं संपते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.